हो.
कोणाची हवा, विखे की लंके?
लंके.
कशामुळे?
अहो, ते आता यांचं काय राहिलं आता? यांनी फार वाटोळ केलं लोकांचं, फार तुला काय आपण फाशी घ्यायचो बस काय
लंके सुद्धा भाजपसोबत गेले होते अजित
नाही, जाऊ दे ना, पण आता पवार सोबत आहे ना.
पवार मागे आले.
पवार साहेब सोबत आहे ना.
त्यांची बाबा नाही का?
अहो, शरद पवार विचार आहे त्यांना.
अगोदर कुठे होते? आता मध्ये 6 महिने.
अहो, 6 महिन्यात सगळेच पळत होते. आता इथं गेलं पाच हजार तिकडे. हा, अजित पवार काय केलं? वाट लावली ना लोकांची सगळी.
केंद्रामध्ये कोण पाहिजे?
केंद्रामध्ये आता तसं हेच पाहिजे नाही, काँग्रेस सरकार पाहिजे. आता आमचे तर आम्ही तिकडे आमचा कोणी करणार आमचं.
कुठे?
आम्ही शिरूरमध्ये आहे ना.
मध्ये?
हा, जांभूळ आमचं कोल्हे येणार.
कशामुळे?
फार 100% येणार. फार आमच्या लोकांचे सगळे आतून चाललेलं तोंडांना नाही येणार. अजून लाव उभा केला, काही केलं तरी कोल्हे येणार, निकम येणार आणि सुप्रिया सुळे येणार. कितीही काय केलं तर ते पुढे शकत नाही.
तर दिलीप वळसे
आणि लोकांचं कसं आहे, आता आमचा अनुभव आहे, लोक आहे ना फक्त गप्पीच आहे, काय का गप.
दिलीप वळसे पाटलांना नाराज का?
नाराज नाही का? आता तो काल तिकडे गेला मग सांग साहेबांनी त्याला हाताला धरून शिकवला, तो तिकडे काय गेला? हा, ज्या माणसाने त्याला राजकारणात आणला मोर समजा, आज 7 वेळा तो निवडून आला, कोणत्यामुळे आला तो? आणि आता ते तिकडे गेला म्हणजे काय कारण होतं? तरी जाणं होतं मग त्यांनी थांबायला पाहिजे नव्हतं ना.
तुमचं मूळ गाव कुठं?
आमचं जांबूत. हा, सुरुवात घेतो आम्ही. आता आम्ही इथं सभा तिकडे वळसे पाटलाचे आणि बाकीचे इकडे.
आढळरावांना नाराज का?
नाराज मग तो कधी आलाच नाही ना. आणि आता याने कमी काम केलं का कोल्हेनी? दोन वेळा स्वतंत्र झाला, ते फुकट झाला का केंद्रात?
पुरस्कार पुरस्कार.
ऐका ना तुम्ही, काम करण्याची एक तो कधी यावं असं नसतं, पण काम करण्याची तो आहे. मग तो काय आला आता इकडे तिकडे पैसे सोडा थोडी पळापळी करते. हा? वैताग आणला शेतकरी.
पक्ष बदलायला नाही पाहिजे.
आणि सांगा तुम्ही शेतकरी काय, आज आमचं कांदे काढून पडत दोन चार गाड्या काय आहे त्या कांद्याचं का सांगा तुम्ही? स्वतः औषध महाग, मजुरी महाग वाढली, 300 रुपये 350 रुपये बाईक घेतली. आम्ही काय करायचं सांगा मग शेतकऱ्यांनी काय काय? हा, ते जर का आला माग आता कांद्याची लगेच निर्यात बंद केली, काय करा शेतकऱ्यांना सांगा तुम्ही? त्यांना दोर नाही शेतकऱ्याचं काय, त्यांना ज्ञान त्यांना त्यांना त्यांच्या बोलायचं. आता ते 2 रुपये पेट्रोल कमी केलं, इलेक्शन होऊ द्या, बघ गेलं परत
अमोल कोल्हे सुद्धा भाजपच्या संपर्कात होते.
अहो, ते पार लाख असू द्या, पण त्याने पवारला सोडलं तरी.
मग पवारांना सोडून भाजपत जाणार होते.
अहो, मी काय म्हणतोय, पण आता गेला का तो? आता इकडे ना.
पक्ष गेले ना.
हा, अहो तसं जायला आता जे निष्ठा ते गेलेच नाही, जे लबाड होते ना हेच गेलेले.
आता अजित पवारांनी जी पहाटे शपथ घेतली होती त्याला शरद पवारांचा पाठिंबा होता.
हा. अहो, ते तेव्हा त्यांनी त्याला वाचवलं मग, पण त्याने ऐकलं नाही. आता गेला, घेतलं पुस्तक कोणाला.
आता उद्या जर शरद पवार आणि अजित पवार एक झाले मग?
नाही होऊ शकत आता, नाही होऊ शकत, संपलं त्यांचं आता काय.
ते काका
त्याचा सक्का भाऊ त्याचा आला इकडं आता पवाराचं.
अहो, त्यांचं कुटुंब एकत्र कधी पण होऊ
मी काय म्हणतो, ते होऊन द्या, आपण आता सध्या आपलं आपण मरायला लागलो ना, याचं काय काय आहे बाजार शेतकरी?
हा? होय.
म्हणजे शरद पवार जिंदाबाद.
हा, आणि त्याला ठेपणारच नाही. जो खेळाडू आहे ना, तो एक हाता राखूनच होतो डाव. किती काय केलं, तो डाव टाकलाय तेवढं खरे.
तर काय भाजप फसेल का अजित पवारांना?
हा, भाजप असणार. अहो, त्यांनी आता दिलं फेकून त्याला बाजूला. आता काय त्यांना तीन चार जागा भेटा मुश्किल आहे त्याला. त्याचं काय, त्यांनी किती उड्या मारायला त्याचं काय नाही. आता आता इकडं ना तिकडे झाले. आज तुम्हाला कळण महिन्यात ना काही इकडे सरणार आहे. इलेक्शन होतं काय त्यांची सीट इकडे येणार, कारण जी जी नव्हती ना मोर तोंडावर ती फिरणार आहे इकडे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.